रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अतिशय महत्वाच्या निवडणुका आहेत. आपले कैलाश गोरंट्याल यांनी आपल्याला सांगितलं, आंबेकरांनी आपल्याला सांगितलं, राजेश टोपेजी यांनी आपल्याला सांगितलं, ही निवडणूक प्रजा विरुद्ध राजा अशी ही निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. कल्याण काळे सामान्य माणसाचा प्रतिनिधी, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसाची सेवा केली, आपलं आयुष्य वेचलं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठी यांच्यावर खूप प्रेम केलं. प्रकाश मुखिया, अनिल पटेल, कैलाश गोरंट्याल, अवताडे, लाखे पाटील, MM Shaikh, अनेकांची नावं मला घेता येतात. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आणि आपल्या सगळ्यांचं एक आगळं वेगळं नातं आहे. जालन्याच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी भरघोस अशी मदत केली, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत.